ते दुखायला सुरू झालं, पण वजन काही कमी झालं नाही. त्याच्यामध्ये फरक आहे. ज्याची प्रकृती आहे त्याच्यानुसार असतं. वातवाला लवकर उठून जायला लागला तर त्याचं दुखणं वाढेल. प्रत्येकाचा टाइम आहे. आपल्याकडं अर्धशक्ती श्रम चांगले व्यायामाला, हाफ एनर्जी खर्च करा, अर्धी एनर्जी खर्च करा. म्हणजे उभं पळायचं नाही, ओढलं की आपण ते जिममध्ये जाऊन कार्डिओ करायला लागायचं, असं करायची गरज नाही. आपल्याकडं बसून आसन सांगितलेलं आहे, बसून प्राणायाम करायला सांगितलं. आता दुसरा प्रॉब्लेम काय येतो, प्राणायाम करायला गेलं की डायरेक्टच रामदेव बाबा व्हायला बघायला सगळ्यांना.
हो.
सगळ्यांनाच वाटतं की माझं पोट सगळं मध्ये जाऊन गोल गोल फिरवा. आहे चांगलं, पण सगळ्यांना शक्य आहे का?
नाही.
आता यांना जर मी म्हणलो सूर्यनमस्कार काढा, होईल बरोबर, शक्य आहे का? नाही. तर आपणाला मधला असं एक सुवर्णमध्ये साधून जर आपणाला मधली फ्लेक्सिबिलिटी जर साधता आली तर ते बेटर राहील. आणि पूर्णतः आपण त्याच्यातून रिकव्हरी करू शकतो असंही नाही, पण किमान आपले बेसिक हालचाली जे असतात, सोशी जाऊन येणं, आपापल्या हालचाली करता येणं तरी सरळ साध्य व्हावं, एवढं तरी व्हावं. आणि याच्यासाठी तुम्ही औषधावर डिपेंड राहिला तर तुम्ही कधीच रिकव्हरी नाही होऊ शकत. निदान तुम्ही प्रयत्न तरी करा शेवटपर्यंत स्वतःचं स्वतःला कसं मॅनेज करता येतं त्याबद्दल एज्युकेट व्हा, आहाराबद्दल कॉन्शियस व्हा, कोणते वर्कआउट तुम्हाला सूट करतात ते समजून घ्या आणि त्याला फॉलो करा आणि हे रुटीनचा भाग बनवा. आणि मग 2 महिने 3 महिन्यानंतर मग तुम्ही तुमच्यामध्ये चांगले चेंजेस अनुभवता. इथं कोणती जादूची छडी नाही, सायन्स आहे, त्या गोष्टीला समजून घ्या, ते करा. औषधाचा जो रोल आहे तो सपोर्टिव्ह असतो, तो मेन नसतो. मग आहार आपल्याला कोणता लागते, आपल्याला कोणत्या डाळी सूट होतात, आपण प्रोटीनचा डाएट घ्यावं की घेऊ नये ते पण कळतं. मग तुमचं युरिक ॲसिड लेवल कसं आहे ते पण बघावं लागतं, किडनी फंक्शनिंग तुमचं कसं चालू आहे ते पण बघावं लागतं. सगळ्या गोष्टीला लक्षात घेऊन जर ट्रीटमेंट दिली तर तुमचं सॉल्व्ह होते, नाहीतर काय होईल, फक्त काहीतरी केल्यासारखं तुम्ही घेतला टेम्पररी रिलीफ आहे, मग पुन्हा प्रॉब्लेम, मग ते संचय वाढत जाते. कधी कधी सगळ्यांच्या हाताच्या बाहेरची केस होऊन जाते. मग कोणालाही कळणार गेले की मग कट it out, operation करा, पुन्हा परेशान व्हा, ह्या गोष्टी होतात. कोणाचं सक्सेस होतात, बरेच जणांचे होत नाही.
हो, असं आहे ते.
ज्याचा त्रास त्यालाच माहिती ऑपरेशन ते कोणीच समजू शकणार
कोणाच्या सक्सेस होते, कोणाच्या नाही होत.
डिफिकल्ट आहे
नाही.
अरे 10 मधून 5 सक्सेस आहेत तर 5 फेल आहेत.
आणि
सपोर्ट करणारही करेल, पण ज्याचा त्रास त्यालाच माहिती असतो.
चाय चाय
कठीण आहे.
एक्सरसाइज करणारा पण पाहिजे, घरी
आता आम्ही
चाय भैया, चाय नहीं
उचलणं पाहिजे.
मागच्या एक वर्षापासून हे घ्यायला होतो आम्ही ट्रेनिंगचे वर्कशॉप, आणि मागच्या 5 वर्षापासून आम्ही हे सोशल
चाय करे पैसे चाय चाय
ओके बाबा.
ॲक्टिव्हिटी म्हणून आम्ही बऱ्याच ठिकाणी कॉलेजेस वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आमचा प्रोग्राम होत होते. पण आता एक पेड वर्कशॉप असते, तिथं आम्ही तुम्हाला प्रारंभ घेतात.
ए चाय नहीं चाय करे चाय नहीं चाय चाय
चाय पैसे रे मोनी.
सकाळी 5 पासून ते
चाय.
हाँ, एक दे दो.
संध्याकाळी 9:30 पर्यंत तुमचं ट्रीटमेंट पण राहते आम्ही तुम्हाला
ए मोनू,
चहा प्यायचा आहे का?
शिकवतो, चित्र स्वरूपामध्ये शिकवतो, सांगतो की आपल्यासाठी योग्य आहे, असं करायला पाहिजे.
मला चहा प्यायचा आहे. हा, तू नाही पेत ना
10 रुपये घ्या.
तुम्हाला ट्रेनिंग पण देतो.
म्हणू?
हे जर तुम्ही समजून घेऊन जर करत राहिलात तर तुम्ही निश्चित राहता आणि तुम्हाला आम्ही नेहमी सपोर्ट पण देत राहतो.
म्हणू दे, याला पैसे दे दे बेटा.
आता तुम्ही हे करा, ते करा, अंडर ऑब्झर्वेशन राहता, काही प्रॉब्लेम आले, कुठं काय आले तर आम्ही सपोर्ट तुम्हाला राहतो.
नेहमी लाईफ
याच्यात काय, मागं मी याचं ट्रीटमेंट केला. ट्रीटमेंट करता करता मग काही विटॅमिन देतो, कोणी कॅल्शियम देतो, हेही खाणं तेही खा, त्याच्यात पथरी होऊन गेली.
कॅल्शियमचं तुम्हाला एक सांगतो, चॅलेंज आहे,
कॅल्शियम जास्त खाल्ली तर पथरी होणारच आहे.
मदत ना आम्ही सगळे खायचो, आमच्याकडे असं काही नाही, पण ड्रायफ्रूट खूप खायचे.
ओपन चॅलेंज आहे. ड्राय फ्रुट्स मिथ आहे. सुकामेवा खाल्ल्यानं कोणी काही बनत नाही. ते फार त्याला पाचनशक्ती स्ट्रॉंग लागते पहिली
भिजू नाही, भिजू लावून.
अरे ते खूप खायचे.
गोष्ट, आणि ते खाऊच नाही ते
काय ना, त्याची पण
त्यांना
त्या
खायची लिमिट राहते ना.
असं वाटतं की मला फ्रेश वाटतं, तर ते भरपूर खायचे.
नाही नाही, पण ते
मानसिकता आहे.
प्रत्येक प्रत्येक ड्रायफ्रूट.
नाही नाही नाही, पाच सात बदाम.
आता दुसरी गोष्ट, कॅल्शियमच्या गोळ्या.
हा, सगळं हा.
आयुष्यभर कॅल्शियमच्या गोळ्या खायच्या आणि जरी तुमचं कॅल्शियम थोडं जरी वाढलं तर चॅलेंज आहे.
ड्राय
हो.
कारण नाही नाही, याच्यामध्ये फार मोठं विज्ञान आहे.
मनाला शांती.
जवळपास इथे दिवसभर लेक्चर चालतात आमचे.
ड्रायफ्रूट पण तर लिमिटमध्ये खा लागते ना.
तुम्हाला कॅल्शियमनंच हाड बनलेलं नाहीये तुमचं.
ड्रायफ्रूट पण तर लिमिटमध्ये खा लागते ना.
हाड भरपूर मिनरल्सनी बनलेलं असतं, तर कॅल्शियमचं नाव पुढं आलंय आणि ते कॅल्शियम बॉडी युजच करत नाही.
खूप सारं ड्रायफ्रूट खाल्लं तर प्रॉब्लेमच येणार आहे. सर्व काही ते त्याच्यामध्येच नाही आहे ना.
तुमच्या बॉडीत बाय योग्य प्रमाणात कोलेस्ट्रॉल.
सर्व काही त्याच्यात नाही आहे.